आज हे प्रकरण जर दबलं तर अशा कितीतरी महिलांचे बळी असे हे नालायक लोक घेतील. म्हणून माझी विनंती आहे, कुठल्याही महिलेने खचून जाऊ नका. असं काही होत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या. पण पोलिसांनाही विनंती आहे की एखादी महिला जर तुमच्याकडे न्याय मागायला येत असेल तर तिला तुम्ही उलट्या भाषेत बोलू नका, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. कारण मला गाडगेनगर पोलीस स्टेशनमधून फारच वाईट अनुभव आला माझ्यासोबत आणि अधिकारी वर्गांकडनं आला. मी पोलीस स्टेशनला गेली 14 तारखेला रात्री. त्याच्यामुळे त्यांनी पहिलं वाक्य हे बोललं की या याच्यात आम्ही काहीच करू शकत नाही, आरोपीला पकडून आणण्याची ऑथॉरिटी आमच्याकडे नाही आहे. 354 हा बदलला आहे नियम, त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही पकडू शकत नाही. NC report दाखल झाला. नंतर या सगळ्या हा कारण गंभीराचा विषय आहे, ज्या पद्धतीनं माझ्याशी तो बोलला, समाज माध्यमांवर जेव्हा ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाली, देशाच्या पंतप्रधानांबद्दल घाण बोलल्या गेलं, योगीजींचं नाव घेतलं गेलं, योगींचं नाव घेतलं, शहांचं नाव घेतलं, तुझा बाप मोदी आहे तर माझा बाप ओवेसी हे बोललं गेलं, धार्मिक विषय याच्यासाठी हे बोललं गेलं. पोलिसांनी 5 दिवस टाळाटाळ केली, 5व्या दिवशी FIR झाली. या दरम्यान सगळे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि सगळे माझे धार्मिक बंधू सगळ्यांनी मला संपर्क केला, वारंवार माझी हिंमत खचू नये म्हणून मला पाठिंबा दिला. आज DCP Shinde सरांना भेटायला सगळे आले. या दरम्यान चित्राताई वाघ यांचे कॉल येऊन गेले, बावनकुळे साहेबांचा कॉल येऊन गेला, आपल्या इथले आमदार तुषार भारतीय, आज सकाळी बोंडे साहेबांचाही फोन आला, खासदार बोंडे साहेब. हे सगळ्यांनी कॉल करून माझी हिंमत वाढवण्याचा प्रयत्न केलाच. मात्र आज हे प्रकरण जर दबलं तर अशा कितीतरी महिलांचे बळी असे हे नालायक लोक घेतील. म्हणून माझी विनंती आहे, कुठल्याही महिलेने खचून जाऊ नका. असं काही होत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या. पण पोलिसांनाही विनंती आहे की एखादी महिला जर तुमच्याकडे न्याय मागायला येत असेल तर तिला तुम्ही उलट्या भाषेत बोलू नका, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. कारण मला गाडगेनगर पोलीस स्टेशनमधून फारच वाईट अनुभव आला माझ्यासोबत आणि अधिकारी वर्गांकडनं आला. मी गेल्या 15 वर्षापासून सेवा कार्य करत आहे आणि 80% पोलीस स्टेशनमध्ये मी त्यांना मदत केली आहे. म्हणून विनंती आहे की आमची हिंमत तुटून जाईल असं आमच्याशी वागू नका. आणि मी तुमच्या TV चॅनलच्या माध्यमातून माझे जे तमाम बंधू माझ्यासाठी उभे राहिले, अर्ध्या रात्री उभे राहिले, त्यांचं मी धन्यवाद देते.